गोपाल कृष्ण
भगवान की जय. महाराजांनी एवढं सुंदर प्रमाण दिलं की मी काय सांगत होतो हे माझ्या मनातून विसरूनच गेलं. महाराज, मी काय सांगत होतो महाराज? आईचा आईविषयी भाव, बरोबर ना? हेच सांगत होतो ना महाराज. आई काय असते? आपल्या समोर मारणाऱ्या, आपल्या पुत्राला मारणारा समोर आहे, परंतु द्रौपदी एवढी महान आहे की सांगते, स्वामी सोडून द्या, यांनी आपली आई कृपी गुरुमाता सती गेलेली नाही आपल्या पुत्रासाठी. पुत्र कितीही नालायक असू द्या महाराज, मी हे सांगत होतो, पुत्र कितीही नालायक असला तरी आपल्या आईचा प्रिय असतो महाराज. पहा, मुलगा जर एखाद्या वेळेस मदिरा करून आला किंवा धाब्यावर दिसला आणि कोण जर आतून आपल्या मातेला येऊन सांगितलं, का ग बाई, तुझा पुत्र, तुझा मुलगा मला आज दारूच्या दुकानावर दिसलेला आहे. ती काय म्हणते? ती म्हणते का सरळ माझा मुलगा दारू पितो म्हणून? म्हणते का माता माऊली? कोणतीच म्हणत नाही महाराज. ती काय म्हणते? नाही ग, माझा मुलगा दारू पेत नाही, परंतु काय करता, त्याचे मित्रच खराब आहे. काय ते पेत नाही, परंतु मित्रासोबत संगतीने संगत गेला असेल माय, आणि नेमकं ते जाण्यास तू तिथं येण्यास एकच प्रसंग झाला. बरोबर झाला.
प्रत्येकच आई आपल्या मुलावर तेवढंच प्रेम करते. मुलगा चांगला असो, अपंग असो, वृद्ध असो, वृद्ध होसोर आपला तो मुलगाच असतो महाराज. प्रत्येक मातेला आपला मुलगा लहानच वाटतो आणि तेवढंच प्रेम करते महाराज. असो, यावेळेस ही कृपी आपल्या पुत्रासाठी सती गेलेली नाही आणि जर या अश्वत्थाम्याला मारलं तर या कृपी मातेचं काय होईल? ही आपली गुरुमाता आहे, त्याच्यामुळे या अश्वत्थाम्याला सोडून द्या. कोण म्हणतं? अर्जुनाची पत्नी द्रौपदी माता सांगते सोडून द्या, परंतु इकडे भीमसेन खूप क्रोधामध्ये आहे आणि तो सांगतो अर्जुना याला सोडायचं नाही. आता काय करणार महाराज अर्जुन? बायकोचं ऐकणार का भावाचं ऐकणार? काय करावं माणसानं? घरात कधी कधी समस्या निर्माण होते ना महाराज. सासरे बाबा आहेत, सून सांगते सासूचं घराणं, सासू सांगते सुनचं घराणं, सासऱ्यानं करायचं काय महाराज? काय करायचं? दोघांचंही ऐकायचं आणि आपल्या मनाला जे योग्य वाटतं ते करायचं महाराज. अर्जुनाने या ठिकाणी पत्नीचंही ऐकलं आणि आपल्या भावाचं भीमसेनाचंही ऐकलं आणि भगवंताकडे पाहिलं. भगवंता काय करू? पत्नी सांगते मारू नको, भाऊ सांगतो मारून टाक, यांनी आपले पुत्र मारलेले आहेत, काय करावं? परंतु शास्त्र सांगतं महाराज की मोठ्या व्यक्तीचा वध हा अपमानामध्ये असतो. त्यामुळे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं आणि भगवंताने खुणावलं महाराज. अर्जुन जवळ गेला, या अश्वत्थाम्याच्या मस्तकामध्ये केसांमध्ये एक मणी होता, तो मणी काढून घेतला आणि या अश्वत्थाम्याचा अपमान केला. कसा महाराज, कसा अपमान केला? आजकालचे आमचे लोक त्याला फॅशन मानायला लागले. कशा प्रकारे? वन साइड भांग पाडून. हा अपमान आहे महाराज. या साईडचे कमी करायचे, या साईडचे कमी करायचे, या साईडचे कमी करायचे, एवढंच ठेवायचं.
अर्जुनाने या अश्वत्थाम्याचा वध केला कशा प्रकारे? त्याच्या दाढीचे अर्धे केस काढले महाराज, भांगाचे डोक्याचे अर्धे केस काढले आणि सोडून दिलं. मोठ्या व्यक्तीचा भगवान शास्त्र सांगतं की मोठ्या व्यक्तीचा वध हा अपमानामध्ये असतो. त्याचा अपमान केला आणि धक्का मारून हकलून लावलं महाराज. पहिली माणसं आपलं प्राणी ओळखू येण्याकरता त्या गाढवावर डुकरावर नक्षीकाम करायचे पहा, बरोबर का नाही महाराज? नक्षीकाम का? हे गाढव आपल्याकडे नदी आहे का नाही? नाही का? आमच्या इकडं नदीला खूप गाढव येतात महाराज वाळू नेण्याकरता, त्याच्यावर आजही नक्षीकाम केलेलं राहतं. का? हे गाढव आमचे आहेत हे ओळखू येण्यासाठी. मग आपणही समजायचं हे गाढव कोणाचं आहे? हे गाढव वन साइड पाडणार कोणाचं आहे? आपलं आहे. हे ओळखू येण्यासाठी त्याने ओळख निर्माण करून ठेवली महाराज. हे गाढव आपलंच आहे, बरोबर का नाही? असं महाराज. ही कोणती कृपी माता आपल्या पुत्रामुळे सती गेली नाही, त्यामुळे सोडून द्या, धक्का मारून हकलून दिलं महाराज. पुत्राचा अपमान झाला परंतु जिवंत ठेवलं. इतक्यात सौनकजी ऋषी सांगतात, सज्जी महाराज तुम्ही तर आम्हाला सुखदेवजी भगवंताच्या जन्माची कथा सांगणार होता आणि तुम्ही कुठं महाभारतामध्ये शिरला? त्यावेळेस महाराज सज्जी महाराज सांगतात, भगवंताचं चरित्र एवढं सुंदर आहे की माणूस काय सांगतो याचं भान राहत नाही, त्यामुळं तुम्ही मला सावध करीत जा. बरे ठीक आहे, आता भगवंताचं चरित्र सांगा. आता सुखदेवजी भगवंताच्या जन्माची कथा सांगा. त्यावेळेस सूतजी महाराज सांगतात, हे ऋषींनो, जे अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलं होतं त्याचं टोक उत्तरेकडे मोडवल्यामुळं ते उत्तरेच्या गर्भाला त्राई त्राई करायला लागलं आणि पांडवांचा शेवटचा अंश या उत्तरेच्या गर्भामध्ये आहे. हा जर राहिला तरच हा पांडव कुळ पवित्र आहे. एवढा पवित्र असणारा कुळ पूर्णपणे नष्ट होऊन जाईल, याचं वंशज पाहायला सुद्धा भेटणार नाहीत. त्याच्यामुळं एवढा अंश जे आहे तो जिवंत राहिला पाहिजे.
कारण पांडवांचे काही पुत्र कधी वारले महाराज? महाभारतात जे 4-5 उरले होते ते अश्वत्थाम्याने मारून टाकले. आता पांडवांचा एकही पुत्र जन्माला नाही. आता जन्माला येणारे फक्त राजा प्रेक्षितच आहेत आणि यांच्याही गर्भामध्ये या अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्राचं तेज सोडलेलं आहे. परंतु उत्तरा खूप भाग्यशाली आहे महाराज. द्रौपदीवर संकट येतं ना महाराज, तेव्हा द्रौपदी कोणाकडे जाते? प्रथमतः आपल्या पतीकडे जाते. प्रथमतः आपल्या पतीकडे जाते. अर्जुन, भीमसेन यांच्याकडे जाती. त्यांच्याच्यानं जर त्या प्रश्नाचं समाधान नाही झालं, दुःख निवारण नाही झालं, तर नंतर भगवान श्रीकृष्णाला बोलवते. बरोबर ना? नंतर भगवान श्रीकृष्णाला. कुंती माता एखादं संकट आलं तर प्रथम कोणाकडे जाते महाराज? आपल्या भावाकडे जाते. कुंती मातेचा भाऊ कोण आहे? नंद बाबा, भगवान श्रीकृष्णाचे वडील. नंद बाबाकडे जाते, ग्रहण सांगते. जर नंद बाबाच्या नाही मिटलं तर नंतर भगवंताकडे येते. परंतु या ठिकाणी अर्जुन आहे, भीमसेन आहे, सगळे रक्षण करणारे उभे आहेत. परंतु उत्तरा सरळ आली आणि भगवंताच्या चरणावर पडली आणि सांगायला लागली, भगवंता एवढ्या दुःखातून आम्हाला सावरा, कारण हे शेवटचा अंश, पांडवांचा शेवटचा अंश माझ्या पोटामध्ये आहे आणि हा जर मृत्युमुखी पडला तर पांडव कुळ पूर्णपणे नाहीस होईल. म्हणून भाग्यशाली आहे उत्तरा माता. आल्याबरोबर भगवंताच्या चरणावर पडली महाराज. त्या ठिकाणी पती होते, पतीला शरण गेली नाही, सरळ भगवंताच्या चरणावर महाराज. आणि आपणही महाराज आपल्या देवघरामध्ये पूजा केल्याच्या नंतर आपल्याला सुख असो दुःख असो भगवंताकडे सांगला ना महाराज, भगवान त्या भक्ताला आपलंस करून घेतात, त्याचं दुःखही आपलंसच करून घेतात, सुखही आपलंस करून घेतात. आणि त्या दुःखाचं निवारण करण्याकरता भगवान स्वतः येतात. मागे पुढे उभा राहे सांभाळित भक्ताचं कल्याण.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
बालकृष्ण भगवान की. महाराज, आपलं सुख दुःख देवाला सांगल्याच्या नंतर देव निवारणा करण्याकरता आपल्या पाठीमागे उभे राहतात. उत्तरा मातेने देवाकडे ग्रहण सांगितलं, महाराज माझ्या पोटामध्ये हे ब्रह्मास्त्र खूप त्रास देत आहे. भगवंताने अनुष्ठान एवढं रूप धारण केलं, म्हणजे आपल्या अंगठ्या एवढं रूप धारण केलं आणि उत्तरा मातेच्या गर्भामध्ये प्रविष्ट झाले. महाराज, उत्तरा किती श्रेष्ठ आहे याचे दोन कारण सांगितले. आज साक्षात उत्तरा मातेच्या गर्भामध्ये देव आणि भक्त एकदाच प्रविष्ट आहेत, त्यामुळं उत्तरा खूप भाग्यशाली आहे. 10 महिने गेले महाराज, 10 महिने भगवंताने रक्षण केलं पांडवांच्या पुत्राचं. आणि तो दिवस जवळ आला, समय जवळ आला आणि भगवान राजा परीक्षित जन्माला आलेले आहेत. एकदा सर्वांनी जय जयकार करायचा आहे. बोल राजा महाराज परीक्षित जी भगवान की.
परीक्षित महाराजांचा जन्म झाला महाराज. भगवंतानं रक्षण केलं. नाव ठेवण्याची वेळ आली. ब्राह्मण देवताला बोलवून घेतलं. नामकरण संस्कार करायचे होते. ब्राह्मण देवताला बोलवून घेतल्याच्या नंतर रास नाव पाहिलं तर नाव निघालं विष्णुरात. विष्णुरात का? भगवान विष्णूंनी 10 महिने याचं रक्षण केलं म्हणून याचं नाव विष्णुरात. राजा परीक्षिताचं नाव काय महाराज? विष्णुरात. त्यावेळेस अर्जुनाने विचारलं, माझा पुत्र कसा होईल? ब्राह्मण देवता सांगतात, पुत्र खूप ज्ञानी आहे, गुणी आहे, भगवान श्रीकृष्णाचं स्वरूपच साक्षात समजावं. बर रीतीचं पालन करेल, प्रभू रामचंद्रजींसारखं पालन करेल, तुमच्यासारखा धनुर्धारी होईल, खूप श्रेष्ठत्व आहे, दानी होईल, गुणी होईल, ज्ञानी होईल, सर्व चांगलंच होईल. परंतु शेवटी एका ऋषीच्या पुत्राचा श्राप लागेल आणि याचा मृत्यू होईल. पांडव सगळे दुःखी झाले महाराज. सुखाच्या गोष्टी ऐकल्या, प्रभू रामचंद्रजी सारखा दयाळू होईल, माझ्यासारखा धनुर्धारी होईल, दुर्योधनासारखा सर्वांना धान्य वाटप करणारा होईल, गुणवान होईल, ज्ञानी होईल, परंतु शेवटी ऋषीचा श्राप लागेल आणि मृत्यू होईल. दुःखी झाले महाराज राजा परीक्षित. इकडं काय झालं महाराज? भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस महाभारताचं युद्ध समाप्त झालं त्यावेळेस आपल्या नगराला परत निघाले. जेवढे काही पांडव होते त्यांनी भगवंताचं दर्शन घेतलं. कुंती माता दर्शनासाठी आली. कुंती मातेनं दर्शन घेतलं आणि भगवंताला प्रश्न केला, देवा आम्हाला सोडून चाललेत, अशी आमची इच्छा आहे, तुम्ही आमच्या सदैव माझ्या पाठीशी राहावं, सदैव या ठिकाणी राहावं, हे नगर सोडून तुम्ही जाऊ नये. मी ओळखलं तुम्ही साधारण पुरुष नाही आहात, तुम्ही कोण? महापुरुष आहात, साक्षात भगवान श्रीकृष्ण आहात. मी तुम्हाला ओळखलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा देव आपल्या भक्तांना आपण देवाला ओळखलं त्यावेळेस देव म्हणतात वरदान मागा, वरदान मागा. त्यावेळेस कुंती मातेला सांगितलं, हे कुंती माता, तुम्ही मला ओळखलं मी कोण आहे, मी देव आहे, हे तुम्ही मला ओळखलं, वरदान मागा काहीतरी.